आयुष्यात जर तरला काही अर्थ नसतो असं उगाच म्हणत नाहीत. एखादी वाईट घटना घडल्यावर आपण काही घडलेल्या घटनेत बदल करू शकलो असतो का, हा प्रश्नच मनाला खात राहतो. काल अजितदादांच्या दुःखद निधनानंतर असाच एक प्रसंग समोर आलाय. त्यांचे ड्रायव्हर म्हणून काम करणारे Shamrao Manve यांनी दिलेली माहिती याच जर तरमध्ये आपल्याला अडकवते. ते म्हणतात, दादांनी माझं ऐकलं असतं तर आज दादा आपल्यात असते. मनवे यांनी काय सांगितलं होतं आणि ते दादांनी का ऐकलं नाही? दादांनी त्यांचं ऐकलं असतं तर कदाचित अजितदादा आजही आपल्यात असते. या अपघाताला खरंच चुकवता आला असतं का? असे अनेक प्रश्न आणि त्यांचं उत्तर देणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहताय karyarambh. आगामी जिल्हा परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीच्या 4 प्रचार सभा बुधवारी घ्यायच्या म्हणून अजितदादा यांनी बारामतीला जायचं ठरवलं. त्यांनी आपली सगळी कामं, मंत्रिमंडळातील बैठका यांचं सगळं नियोजन पाहून आणि कामाचा व्याप पाहून बारामतीला जायचं कसं यावर विचार केला. म्हणजे गाडीनं जावं की विमानानं जावं यावर दादा विचार करत असतानाच गेली 25 वर्ष त्यांचे ड्रायव्हर म्हणून काम करणारे शामराव नारायणराव वनवे हे दादांना आपण मंगळवारी संध्याकाळी कारनेच बारामतीला जाऊ आणि नंतर मुंबईला येऊ असं म्हणाले. दादांना त्यांचं म्हणणं एक क्षण पटलं, पण कामाचा व्याप मुंबईतही होता, त्यामुळे तो आटपून लगेच बारामतीला निघणं शक्य नव्हतं. दादा म्हणाले, मी विमानाने बारामतीला जातो, तू कार घेऊन पुण्याला ये, बारामतीच्या सभा आटोपल्यानंतर पुण्यातच भेटू असं दादा म्हणाले होते. मुंबईतील बैठका लवकर संपल्या होत्या. मी दादांना म्हणालो होतो की रात्रीच कारने बारामतीला जाऊया, पण नशिबात काहीतरी वेगळंच होतं. दादांच्या पुढे कोण जाणार? त्यांनी विमानाने येण्याचा निर्णय घेतला आणि घात झाला. आज माझ्या आयुष्यातील सर्वस्व हरपलं आहे, अशा शब्दात उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे वाहनचालक शामराव नारायण मनवे यांनी आपला शोक व्यक्त केलाय. गेल्या 25 वर्षांपासून सावलीसारखे ते दादांसोबत काम करतायत. आज शामराव पोरके झालेत. 20 जानेवारी 1999 पासूनची त्यांची साथ त्यांनी दादांना दिली होती. Shamrao Manve हे केवळ चालक नव्हते, तर दादांच्या आयुष्यातील अनेक चढ उतारांचे ते साक्षीदार होते. 20 जानेवारी 1999 रोजी ते पहिल्यांदा दादांच्या गाडीवर चालक म्हणून रुजू झाले. 2013मध्ये ते सरकारी सेवेतून निवृत्त झाले, तरीही दादांनी त्यांना आपल्यासोबतच ठेवलं होतं. दादा माझे दैवत होते. माझ्यासारख्या साध्या माणसाच्या घरी ते गणपतीला जेवायला आले होते. इतका मोठा माणूस पण मनाचा तितकाच हळवा असं सांगताना शामराव यांना हुंदका आवरता आला नव्हता. बुधवारी सकाळी 7:30 वाजता दादा मुंबईतील बंगल्यावरून निघाले आणि काही वेळातच त्या काळजाचा ठोका चुकवणाऱ्या बातमीनं शामरावप्रमाणे अनेक जण ज्यांना अजितदादांनी उभं केलं ते कोलमडून पडलेत. एक मन असंही म्हणतं, खरंच दादांना शामराव यांचं बोलणं पटलं असतं आणि त्यांनी कारने जाण्याचा निर्णय घेतला असता तर कदाचित ते आदल्या दिवशीच बारामतीत गेले असते, कदाचित ते आईला भेटले असते, आराम करून त्यांनी सभा घेतल्या असत्या आणि सगळ्यात महत्त्वाचं त्यांचा अपघात टळला असता.
कदाचित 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 आता फक्त हेच हाती आहे. तपास यंत्रणांच्या हाती आता विमानाचा ब्लॅक बॉक्स लागला असून तो या गूढ अपघाताचं रहस्य उलगडणार आहे. यात विमानाचा वेग, इंजिनची स्थिती आणि उंचीची तांत्रिक माहिती दडलेली असते. यात वैमानिकांचे एकमेकांशी झालेले संभाषण आणि एअर ट्रॅफिक कंट्रोलरशी झालेला संवाद रेकॉर्ड असतो. यातून मानवी चूक होती की तांत्रिक बिघाड हे स्पष्ट होईल. मात्र या तपासानंतरही या विमानात असलेले सर्वजण ज्यांनी आपले जीव गमावले ते परत येणार नाहीत. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री म्हणून कार्यरत असलेले अजित पवार यांच्यासह इतरही लोक आपले जीव गमावून बसले आणि त्या लोकांच्या कुटुंबियांना सध्या अतीव दुःखातून जावं लागत आहे, जी उणीव आता कधीच कुणीच भरून काढू शकत नाही. बाकी तुम्हाला देखील असंच वाटतं का? अजितदादांनी विमानाचा प्रवास टाळला असता तर खरंच ही दुर्दैवी घटना टळली असती का? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा.